कर्जमाफीच्या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दिल्लीत दाखल झाले. सकाळी राजनाथ सिंग यांची भेट घेतल्यानंतर आता ते शरद पवार यांना भेटण्यासाठी त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी गेलेले आहेत. महाराष्ट्रातलं शेतकऱ्यांचं आंदोलन, कर्जमाफीचा मुद्दा या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही भेट महत्त्वाची मानली जातीये. मुख्यमंत्र्यांसोबत महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे देखील उपस्थित आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील आणि धनंजय मुंडे देखील हजर आहेत. थेट जाऊयात नवी दिल्लीतील आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, खरं तर शेतकऱ्यांचं आंदोलन होऊन जवळपास तेवीस एक दिवस उलटलेले आहे. त्यानंतर राज्यात कर्जमाफी देखील करण्यात आली. या दरम्यान आत्ताच मुख्यमंत्री शरद पवारांना का भेटतात तेही दिल्लीत?
रेश्मा, खरं तर आज राजधानी दिल्लीमध्ये लगबग सुरू आहे ती राष्ट्रपती पदासाठी एनडीएचे उमेदवार रामनाथ कोविंद यांचा उमेदवारी अर्ज भरण्याची. अगदी थोड्या वेळामध्ये साडे अकराच्या दरम्यान ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मात्र दुसरीकडे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी घडामोड जी आहे ती शरद पवार यांच्या दिल्लीतल्या सहा जनपथ या निवासस्थानी होताना दिसते आहे.
हम्म
सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी एक महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याच्यानंतर महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आणि राष्ट्रवादीचे राज्यातले काही बडे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो
अगदी थोड्याच क्षणांपूर्वी ही बैठक जी आहे ती संपल्याचं आपल्याला कळतंय, कारण या ठिकाणी जी थोडीफार हालचाल जी आहे ती सुरू झालेली आहे.
हम्म हम्म
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा थोड्याच वेळात कदाचित बाहेर येईल. हे लक्षात घ्यायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीचा निर्णय जरी झालेला असला तरी तो नेमका कशा पद्धतीने अंमलात येणार याच्याबद्दलची ठोस निकष किंवा हे जे आहेत कशा पद्धतीने तो राबवला जाणार हे अजूनही समोर आलेलं नाहीये.
हम्म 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 हो
सुकाणू समितीशी सरकारनं चर्चा केली होती, मात्र त्याच्यामध्ये बरेच वादंग झालेले होते आणि पहिल्यांदाच जे सरकार आधी म्हणत होते की आम्ही राजकीय पक्षांशी चर्चा करणार नाही, ते सरकार आज याच कर्जमाफीच्या निकषांच्या वरती पक्षांशी चर्चा करताना दिसतंय आणि त्या त्यासाठी पहिला पक्ष जो निवडलेला आहे तो अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
हम्म
शरद पवार यांच्याशी थेट चर्चा होताना दिसते आणि हा मुख्यमंत्री यांचा ताफा जो आहे तो आता बाहेर येतोय.
हो
चंद्रकांत दादा चंद्रकांत दादा पाटील आता या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात.
हम्म
दादा काही बोलतात? दादा दादा काय चंद्रकांत दादा चंद्रकांत दादा पाटील आता पत्रकारांशी बोलणार आहेत, ते उतरत आहेत आणि आपण त्यांना विचारूयात.
हम्म हम्म.
महाराष्ट्रातली, पहिलं मराठीत बोलू ना, महाराष्ट्रातली शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरकारने निश्चित केली, पण ती कर्जमाफी करत असताना अधिकाधिक शेतकरी कसा आनंदी होईल, अधिकाधिक शेतकरी संघटना कशा समाधानी होतील, अधिकाधिक राजकीय पक्ष अधिकाधिक समाधानी कसे होतील, असा प्रयत्न जो चालला आहे त्याच्यामध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर मॅरेथॉन भेटी घेतो आहोत. त्याच्यामध्ये माननीय उद्धवजींची भेट गेल्या आठवड्यात मी दोनदा घेतली, आज संध्याकाळी पुन्हा मातोश्रीवर मी जाणार आहे. माननीय अशोक चव्हाणांची भेट मी एकदा घेतली, माननीय विखे पाटलांची भेट मी एकदा घेतली, माननीय धनंजय मुंडेंची मी एकदा घेतली, माननीय रामदासभाई कदम, माननीय दिवाकरजी रावते खूप भेटी मी करतोय. माननीय राजू शेट्टींची भेट घेतली.
त्याच क्रमामध्ये आज आम्ही माननीय पवार साहेबांना भेटायला आलो होतो. ज्या पवार साहेबांच्या भेटीमध्ये त्यांनी त्यांचे काही सहकारी बोलवले होते, माननीय सुनील तटकरे होते, माननीय जयंतराव पाटील होते, माननीय धनंजय मुंडे होते, माननीय दिलीप वळसे पाटील होते. आम्ही आमची सगळी भूमिका मांडली की आम्ही तीस जून दोन हजार सोळापर्यंतचा थकीत शेतकरी जो आहे, जो त्र्याऐंशी टक्के आहे, त्याचं एक लाखापर्यंतचं कर्ज माफ करणार आहोत की ज्यात आम्हाला पंचवीस हजार कोटी रुपये लागतील. या व्यतिरिक्त ज्याने नियमित कर्ज भरलं त्या नियमित कर्ज भरलेल्या शेतकऱ्याला सुद्धा आम्ही एक पॅकेज तयार करतो, ज्याच्यावर आम्ही चर्चा केली. त्यांनी त्यांच्या काही सजेशन्स मांडल्या आणि मला असं वाटतं की राज्याची आर्थिक स्थिती आणि अधिकाधिक शेतकऱ्यांचं समाधान याचा जो समन्वय आम्हाला साधायचा आहे त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याचं मान्य केलं.
पवार साहेबांच्या सूचना काय होत्या या संदर्भात?
पवार साहेबांनी मुळात समजून घेतलं, आम्ही इतका विचार केलेला आहे तो त्यांनी ॲप्रिसिएट केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही सजेशन्स केल्या, ज्या सजेशन्सवर आम्ही विचार करतो.
आपल्या आधी काही राज्यांनी कर्जमाफी जी आहे ती जाहीर केलेली होती आणि त्याच्यानंतर ती लागू पण होताना दिसते.
पण यापुढे मग आता चुका चुका
कर्नाटक, पंजाब सारख्या सरकारने महाराष्ट्राच्या कर्म कर्जमाफीची अंमलबजावणी कधीपर्यंत?
काही लागू झालं नाही, कुठेच लागू. उत्तर प्रदेशने पहिल्यांदा कर्जमाफी घोषित केली, काही लागू झालेलं नाही. शेवटी अशा प्रकारची कर्जमाफी ही एका रात्रीमध्ये इम्प्लिमेंट करता येत नाही, परंतु महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न असा आहे की येत्या काही महिन्यात नाही, येत्या काही दिवसातच याची अंमलबजावणी सुरू होईल.
अजून काही विरोधी पक्षांना भेटणार आहात?
आपण आज जे मुद्दे सरकारतर्फे जे मुद्दे मांडले,
हा, आज संध्याकाळी उद्धवजींकडे जाणार आहे.
अजून काही विरोधी
या आठवड्यात तिसऱ्यांदा चाललो. रात्री उशिरा अशोक चव्हाणांची भेट मागितलेली आहे. ते झाले की राजकीय पक्ष माझे बऱ्यापैकी पूर्ण होतील.
सरकार
शेतकरी नेत्यांना भेटणार आहात का आपण?
राजू शेट्टींची माझी सव्वा तास भेट झाली
सरकारतर्फे आपण जे
केव्हा?
बसू गेल्या आठवड्यामध्ये. वन टू वन आम्ही बसलो त्यांच्या राज्यमंत्री दर्जा देणाऱ्या तुपकरांच्या घरी. नंतर आम्ही ट्रेनमध्ये एकत्र होतो.
शरद पवार जे आज समाधानी आहेत का? तुम्ही आज भेट घेतलेली आहे, तुमचे जे मुद्दे मांडलेले आहेत ते ऐकून ते काय म्हणले, काय सूचना त्यांनी कळवलेल्या आहेत का?
शेवटी असं आहे ना की प्रत्येकाचं आपलं आपलं म्हणणं जे असतं त्या म्हणण्याला ज्यावेळेला आपण व्यावहारिक अडचणी मांडतो त्यावेळेला माणूस समाधानी होतो. मी एक शब्द वारंवार विचारतोय आणि तुमच्या माध्यमातून तो लोकांपर्यंत पोहोचवतोय की अधिकाधिक शेतकऱ्यांचं समाधान आणि राज्याचं आर्थिक स्थैर्य याचा समन्वय ठेवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्यात सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करण्याचं मान्य केलं.
पण खास करून शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण
दादा, दुसरा विषय जो आहे की
हा,
बोलतोय, पण आपल्यावरच शरद पवारांनी टीका केली होती की आपल्या शेती संदर्भात मला काही समजत नाही म्हणून.
त्यांचं त्यांच्या मुलासारखा मी एवढं टीका करण्याचा अधिकार आहे.
दादा, कर्नाटकमध्ये जे आहे का
दादा दादा आज राष्ट्रपती पदाचा उमेदवारी अर्ज जो आहे तो देखील भरला जातोय. राष्ट्रपती पदाच्या भूमिकेसंदर्भातली काही चर्चा झाली?
नाही नाही बाबा, मी छोटा माणूस आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या प्रश्नावरच बोलतो. ते राष्ट्रपती वगैरे आपल्याला काही कळत नाही.
दादा, कर्नाटकमध्ये सहकारी बँकेकडनं ज्यांनी लोन घेतलेलं आहे त्यांच्या जवळपास पन्नास हजारापर्यंतचं जे कर्ज आहे ते माफ करण्याचा निर्णय विधानसभेने घेतला.
शेरबाई शेरबाई
या संदर्भात महाराष्ट्रामध्ये सहकारी बँकेकडनं ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलं पन्नास हजारापर्यंत असं किंवा त्याच्या कमी ज्यांनी कर्ज घेतलं, या संदर्भातला काही विचार आहे का?
आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्याही राज्याने केली नाही एवढी मोठी कर्जमाफी महाराष्ट्र शासन करायला निघालेलं आहे. कर्नाटकने पन्नास हजार रुपयापर्यंत केवळ सहकारी बँकांचं म्हटलं, आंध्रने पन्नास हजार रुपयापर्यंत म्हटलं, इकडे पंजाबमध्ये त्यांनी दोन लाख म्हटलं, परंतु पाच एकराचं कॅपिंग टाकलं. महाराष्ट्र सरकारची कर्जमाफी आपण थक्क व्हाल, आश्चर्य व्यक्त कराल कुठून पैसे आणणार आहोत, पण आम्ही त्याची व्यवस्था करतोय की ह्या कर्जमाफीमध्ये एकराचं लिमिट नाही. लँड सिलिंगमध्ये जे लिमिट आहे चोपन्न एकर, चोपन्न एकराच्या वर कोणाची जमीन असू शकत नाही. चोपन्न एकरपर्यंतच्या शेतकऱ्याची कर्जमाफी आणि एक लाखापर्यंतची कर्जमाफी ही जवळजवळ नियमित कर्ज भरणाऱ्याला दे द्यावं लागणारं पॅकेज लक्षात घेता सदोतीस हजार कोटीवर जाईल. उत्तर प्रदेश आपल्यापेक्षा अडीच पट मोठा आहे, त्यांची कर्जमाफी सुद्धा छत्तीस हजार कोटी आहे. पंजाबची आठ हजार कोटी आहे, कर्नाटकची पाच हजार कोटी आहे, आंध्रची पाच हजार कोटी आहे. ही सदोतीस हजार कोटीची कर्जमाफी असेल.
Sir please Hindi sir. Sir आज की बैठक thank you thank you. हे होते राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील. शरद पवारांशी चर्चा झालेली आहे. शेतकरी कर्जमाफीचे नेमके निकष काय असतील याच्या संदर्भातली चर्चा झालेली आहे आणि अधिकाधिक शेतकऱ्यांना आपण कसं सामावून घेता येईल याच्याबद्दल पवारांनी देखील काही सूचना केल्या असं चंद्रकांत दादा पाटील यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे.
हो.
रेश्मा.